हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आपण हॉटेलला जेवायला गेलो तर मग आपली पहिली ऑर्डर असते मसाला पापड. तर मग मसाला पापड आपण घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मग त्यासाठी मी उडदाचे आणि नागलीचे पापड घेतलेले आहे आणि कॉर्न उकडून मीठ घालून उकडून घेतले, कैरीची आंबट गोड चटणी करून घेतली, थोडीशी शेव घेतलेली आहे आणि कांद्याची हिरवी पात बारीक कापून घेतली, टोमॅटो बारीक कापून घेतला, कांदा बारीक कापून घेतला आणि दोन प्रकारचे पापड घेतलेले आहे, नागलीचे आणि उडदाचे. उडदाचे पापडाची रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर मग मी हे घरी बनवलेले उडदाचे पापड खूपच छान झाले, तेलात टाकल्याबरोबर फुगून येतात. आणि आता नागलीचा पण पापड तळून घेणार आहेत. नागलीच्या पापडाची रेसिपी टाकलेली नाही आहे, पण मी हे घरीच बनवलेले आहे. अगदी तेलात टाकल्यावरती खूपच मोठे फुगतात, म्हणजे त्याला कढई पण कमी पडते. तर मग आता हे पापड तळताना मला तुकडे करून तळावे लागणार आहे, कारण अख्खा पापड कढईमध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही आहे. तर मग मी दोन्ही प्रकारचे पापड तळून घेतलेले आहे आणि आता उडदाच्या पापडावरती कांदा पसरवून घेतला, टोमॅटो पसरवून घेतला. तर मग अशा पद्धतीने आपण आता मसाला पापड बनवणार आहे. शेव पसरवून घेतली आणि जी आंबट गोड कैरीची चटणी केलेली आहे ती घालून घ्यायची. थोडा चाट मसाला पण घालून घेणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट मीठ घालून घ्यायचं. कॉर्न उकडलेले वरतून घालून घ्यायचे, कांद्याची पात घालून घ्यायची आणि मग अशा पद्धतीने आपला चटपटीत चाट पापड तयार झालेला आहे. आणि आता आपण उरलेले जे कापलेले कांदा टोमॅटो आहे त्याच्यापासून आपण चुरलेला पापडाचा चाट पापड बनवणार आहोत. तर मग सगळं मिक्स करून घेतलं, कांदा टोमॅटो कॉर्न कांद्याची पात, वरतून चटणी घालून घेतली, लाल तिखट मीठ घालून घेतलं आणि आता हे दोन पापड मी चुरून घेतलेले आहे, म्हणजे एक उडदाचा पापड एक नागलीचा पापड चुरा करून घेतला आणि त्यावरती जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते सगळं मिश्रण त्यावरती घालून घेतलं आणि जरा बाऊल टॉस करून सगळं मिक्स करून घेतलं. तर मग अशा पद्धतीचा हा चाट पापड पण घरी मुलांना खूपच आवडतो. अगदी झटपट भूक लागली की मग असं 4 वाजेच्या नाश्त्याला किंवा चहाबरोबर खाण्यासाठी खूपच छान तयार होतो. तर मग अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा, एकदा चाट पापड बनवून बघाच. थोडासा वरतून चाट मसाला आणखी टाकला की खूप छान होतो. आणि मग अशा पद्धतीने हा आपला चाट पापड आणि चाट मसाला चुरा पापड तयार झालेला आहे. तर मग तुम्ही पण बनवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.